तेल तापले, तेलामध्ये जिरं, जिरं तडतडलं की लसूण. आपला लसूण चांगला लाल करून घ्यायचा आहे. आपलं लसूण लाल झालाय, त्यामध्ये 2 मिरच्या, इथं मी कमी तिखटवाल्या मिरच्या टाकल्या, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिखटवाल्या मिरच्या वापरा. हे मी बाळंतींसाठी करते मेथवणी, त्यामुळे ते तिखट नाही करत. मिरच्या परतून झाल्या, त्यामध्ये आपण 2 मुठी मेथी घेतलेली आहे आणि त्या काड्या पण घेतल्यात मेथीच्या. आता ही भाजी आपण परतून घेऊया चांगली. ती लसूण आणि जिरं टाकले, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते बारीक कुटून टाका किंवा मिक्सरला बारीक करून पेस्ट करून टाका. इथं बाळातींना खायचे, मिरच्या काढता याव्या म्हणून मी तुकडे करून टाकले. मेथीचं प्रमाण थोडं घ्यायचं, खूप अशी मेथी नाही घ्यायची, कारण बाळातींना खाण्यासाठी फक्त आपण रस्सा देतो, मेथी थोडीशीच देतो. ती मेथी खाल्ली ना की दूध चांगलं येतं. इथं भाजी आपली परतून झाली आहे छान, त्यामध्ये आपण पाणी ओतू. भरपूर पाणी ओतायचे आपल्याला, कारण भाकरीबरोबर आपल्याला चुरून खायची. चवीनुसार मीठ. आता भाजीला उकळी येईपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊ. इथे 1 चमचा मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. शेंगदाणे भाजलेले आहेत आणि त्याचा कूट करून घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं, तुम्हाला जिरं नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. लसूण मात्र भरपूर टाकायचा. लसूण हे मिक्सरला आपण पाणी टाकून बारीक करून घेऊ. आपल्या भाजीला उकळी आली इथे. आता हे आपण वाटण टाकू वाटलेलं. इथं आपण मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घेऊन परत ओततोय. भांडं पण स्वच्छ निघतं आपलं. आणि मिक्स करून घेऊया. आणि आता ही भाजी आपण 10 ते 15 मिनटं छान उकळी येऊन शिजून घेऊया. त्यातला पूर्ण अर्क आपला उतरला पाहिजे मेथीच्या रशात. आता या स्टेजला आपल्याला कच्चं तेल ओतायचं आहे थोडंसं आणि आपण भाजी शिजण्याची वाट बघूया. शिजून झाले की मी तुम्हाला दाखवते. इथं आपलं मेथवणी तयार झाले. आपण गॅस बंद करूया आणि मी तुम्हाला दाखवते मी काड्या टाकल्या होत्या त्या कशा शिजल्यात. हे बघा, एकदम त्याचा गाळ झालाय. मेथवणी बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागतं. तुम्हाला जर सुकी भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना, त्यावेळेस नक्की ही पातळ मेथवणी करून बघा आणि आवडलं तर मला कमेंट करून नक्की सांगा.